अरे फोन आला. हे पत्याचा फोन आला, थांबा, काय बोलू नको.
हॅलो महादेव, कुठे आहेस?
अरे बोल ना, घरी आहे का आला?
अरे आपला trip जायचा प्लॅन होता आपला.
नको रे भावा, लय डोकं दुखते, लय घासा बिसा दुखते, लय आजारी पडले, पप्पा नाही पाठवत.
हा ठीक आहे, चालेल.
ठीक आहे, चल.
अरे महादेवने प्लॅन कॅन्सल केला.
मग आता काय करायचं?
चला तुला खाली जाऊन बसू.
चला.
त्या जंगलातून आणले रे तू?
अमेझॉन जंगलातून आणलं काय?
अरे तो महादेव वाटतं ना तिथं.
हा रे, तोच आहे.
अरे याचा तर डोका दुखत होता ना.
याचा बाप नव्हता पाठवत. चल बघू.
मग आता नेक्स्ट टाइम कुठं फिरायला जायचं आपण?
ए तू घरी जा. तुझी तर तब्येत खराब होती ना, डोका दुखत होता ना तुझा.
तुझा आता बाप नव्हता ना पाठवत? हा,
ये इकडे, तुझा घसा दाबून देतो, ये. तुझा आता घसा दुखत आहे ना, थांब घसा दाबतो.
तुझा आता डोका दुखत होता ना?
माणसं घाल डोक्याकडे, घाल डोक्याकडे.